लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्टार प्रचारकांच्या यादीत अमळनेरचे आमदार तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांचा स्टार प्रचारक म्हणून समावेश झाला आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय general secretary S R Kohli यांनी नुकतीच ही स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. याआधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र जाहीरनामा समितीत देखील सदस्य म्हणून मंत्री अनिल पाटील यांचा समावेश करण्यात आला होता. स्टार प्रचारकांमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार, राष्ट्रीय कार्यकारी अधिकारी प्रफुल्ल पटेल, जनरल सेक्रेटरी सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार रामराजे निंबाळकर, मंत्री धनंजय मुंडे, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री धर्मराज बाबा आत्राम, मंत्री अनिल पाटील यांसह एकूण बत्तीस नेत्यांचा समावेश आहे. दरम्यान वक्तृत्व कला, क्रियाशीलता व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मंत्री अनिल पाटील यांचा राज्यभर प्रभाव वाढत असून आता लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून राज्यभर त्यांचे दौरे होऊन विविध ठिकाणी सभा गाजणार आहेत. सदर नियुक्तीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी शुक्रवारी अमळनेर शहरातील एका खाजगी कार्यक्रमात माजी आमदार शिरीष चौधरी गटाच्या नगरसेवकांसह भेट दिल्याने चर्चांना उधाण आले आहे. माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील आणि माजी नगराध्यक्षा पुष्पलता साहेबराव पाटील यांनी अमळनेरच्या सक्रिय राजकारणातून दूर जात आपल्या मूळ गावी राजवाड येथे मुक्काम ठोकला आहे. मात्र शुक्रवारी विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष भूषण भदाने यांच्या मुलींच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात माजी आमदार साहेबराव पाटील यांनी माजी आमदार शिरीष चौधरी गटाच्या नगरसेवकांसह हजेरी लावली. त्यामुळे चौधरी मित्र परिवार आणि कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्यात जवळीक वाढल्याच्या चर्चा रंगत आहेत. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून शत्रूचा शत्रू आपला मित्र अशा पद्धतीने राजकारण तर सुरू नाही ना, अशाही चर्चा आता शहरात रंगू लागल्या आहेत. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल गुटख्याची मध्य प्रदेशातून वाहतूक करणाऱ्या वाहनावर अमळनेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर जळोद येथे सापळा लावून कारवाई केली असून त्यात सतरा लाख बत्तीस हजार रुपयाचा विमल गुटखा व इतर मुद्देमाल एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास जप्त करण्यात आला असून दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अमळनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे यांना मध्य प्रदेशातून विमल गुटखा वाहतूक करणारे वाहन जळोद मार्गे अमळनेरकडे जात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारावर police constable Hitesh Behere, Jayant Sapkale, Ganesh Patil, Harshal Patil, Nilesh More, police Naik Pramod Bagade तसेच दोन पंच यांच्या समवेत जळोद गावाजवळील गाव दरवाजाजवळ सापळा लावला असता एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास हातेडकडून अमळगावकडे जाणारी महिंद्रा पिकअप एम एच शून्य एक डी आर अकरा शून्य आठ ही गाडी थांबवत चालकाला विचारपूस केली असता त्याने मध्य प्रदेशातील एका शेतातून विमल गुटख्याची वाहतूक करीत असल्याची माहिती दिली. त्यानुसार पथकाने वाहनाची तपासणी केली असता वाहनात सात लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा चार निळ्या गोणीतील विमल गुटखा, एक लाख बेचाळीस हजार रुपयाचा पाच पांढऱ्या गोणीतील विमल गुटखा, आठ लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप वाहन, पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण सतरा लाख बत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जमा करण्यात आला असून हितेश भेरे यांच्या फिर्यादीनुसार अमळनेर पोलिसात वाहनचालक छोटू रमेश भिल व क्लीनर सुनील आसाराम भिल राहणार हेंकळवाडी तालुका जिल्हा धुळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे हे करीत आहेत. मंगळग्रह सेवा संस्था व तालुका कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ई पी ए अंतर्गत शेतकरी गटप्रशिक्षण कार्यक्रमास तालुक्यातील शेतकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. पाणलोट विकास घटक दोन अंतर्गत शेतकरी गटांच्या सभा घेण्यात आल्या. त्यात उपस्थितांना गटस्थापनेचा उद्देश, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यासाठीच्या महत्त्वपूर्ण बाबी व त्यांची आवश्यकता आदी बाबत माहिती देण्यात आली. या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी तालुक्यातून तांदळी, नीम, शहापूर, पाडसे, खेडी, खर्दे, वासरे, एकलहरे, एकतास, भिलाली व कळमसरे या गावांचा समावेश होता. प्रशिक्षण वर्गाला तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून मंगळग्रह सेवा संस्थेचे ग्रीनरी कन्सल्टंट सुबोध पाटील उपस्थित होते. कृषी पर्यवेक्षक वाय एल खैरनार, मंडळ कृषी अधिकारी अविनाश खैरनार, कृषी सहाय्यक अजय पवार, कृषी सहाय्यक विद्या पाटील, कृषी सहाय्यक योगेश कदम, पाणलोट विकास समितीचे समूह सहाय्यक मच्छिंद्र सोनवणे व कृषी तज्ज्ञ विनोद पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे यांचे यशस्वीतेसाठी सहकार्य लाभले.